आणि तो याचा पण नजीबुल्लाचं नाव घेऊन मारलं, एकदम नाव घेतलं त्याचं, कारण.
मुंबईच्या विधानभवनात काल वातावरण तापलं होतं आणि त्या उकळत्या राजकारणात हातसफाई सुद्धा दिसून आली. आमदार जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या तुफान झटापटीचा धूर अजून खाली बसलेला नसताना एक नवीनच नाट्य घडलं. आव्हाड साहेब भर विधानभवनाच्या परिसरात उभे होते. त्याचवेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आले. दोघेही एकमेकांच्या कानात काहीसं गुपचूप बोलत असताना पत्रकारांनी आपापले मोबाईल आणि कॅमेरे सरसावले. तितक्यात जितेंद्र आव्हाडांच्या चेहऱ्यावर breaking news पेक्षा ब्रेकिंग पॉइंट दिसला. त्यांनी लोकमतच्या रिपोर्टर्सच्या हातावर चक्क चापट मारली. मोबाईल हातातून उडाला आणि आजूबाजूचे पत्रकार हादरले. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर चक्क हल्ला झाला होता, तोही थेट विधानभवनाच्या पायरीवर. या घटनेनं राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली. भाजप नेते नितेश राणे यांनी तावातावानं प्रतिक्रिया दिली. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हल्ला केला. विधानभवनासारख्या पवित्र स्थळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट पत्रकाराला मारहाण केली. त्याला वार्तांकन करण्यापासून रोखलं. हा केवळ पत्रकारिता नाही तर लोकशाहीचा आवाज गप्प करण्याचा प्रयत्न आहे, असं नितेश राणे म्हणाले. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या कृतीबद्दल म्हटलं की आमचा तो बाब्या तुमचं ते कार्ट. काल विधिमंडळात पुरोगामी शिरोमणी जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकाराला मारहाण केली. आता समस्त पुरोगामी संपादक आणि पत्रकार संघटना कोणती भूमिका घेणार, असं केशव उपाध्ये म्हणाले. कल्पना करा, कुणी संघ भाजप परिवारातील व्यक्तीकडून चुकून एखादा चुकीचे शब्द बाहेर पडला तरी ही मंडळी समस्त पत्रकारिता धोक्यात आल्याचं सांगत रस्त्यावर येतात. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आल्याची भाषण ठोकतात. मग आता इथे आव्हाड सणसणीत पत्रकारांच्या कानाखाली मारतोय, मग आता मंडळी गप्प का, असंही उपाध्ये म्हटलेत. यावेळी पण दुजाभाव दाखवणार का? अर्णव गोस्वामीला थेट घरातून उचललं, पण सर्व पुरोगामी गप्प, कारण काँग्रेस उद्धव ठाकरे सरकार होतं. अजून राहुल कुलकर्णीसह अनेक उदाहरणं देता येतील. पुरोगाम्यांना गैरसोयीचं असेल तर चिडीचूप सगळे. इथे विधानभवनात मारहाण करतात, पण तरी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते गप्प राहणार का, अशी टीका केशव उपाध्ये यांनी केली. या प्रकरणावर राष्ट्रवादी पवार गट किंवा आव्हाडांचा अधिकृत खुलासा अजून आलेला नाही. आता पाहावं लागेल पुढे कोण काय म्हणतं आणि कधी कुणाचा हात पुन्हा बातमीत झळकतो ते. Bureau report, Maharashtra news twenty four.